नमस्कार, मी Adv. शंकरराव वानखेडे. आज चिंचोली लिंबाजी तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचे जांभळीचे खरात कॉन्ट्रॅक्टर यांच्या माध्यमातून खरात साहेब कंपनी आपली APC infra, APC infra कंपनीचे मालक यांनी आपल्या परिवारासाठी, आपल्या या कंपनीच्या माध्यमातून कंपनीसाठी, कंपनीच्या वर्कर व आपल्या सर्वांना वापरण्यासाठी फॉर्च्युनर गाडी घेतली. त्याबद्दल आम्ही खरात पाटलांचं, लोक कुबडे साहेब, भुजंग साहेब, पवार साहेब, गडापुरे साहेब व आम्ही सर्व मित्रमंडळीच्या वतीनं खरात पाटील, खरात कंपनी यांचे शब्दसुमनांनी आणि शालीने पेढे घालून स्वागत केलं. नक्कीच हा आनंदाचा क्षण आहे. खरात पाटील यांच्या परिवाराने नेहमीप्रमाणे या आपल्या चिंचोली लिंबाजी परिसरातील, कन्नड तालुक्यातील नागरिकांची सेवा कशी घडेल या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोड चांगले झाले पाहिजे, त्यांचे कन्स्ट्रक्शन कंपनी चांगल्या प्रकारचे रोड कसे बनेल या माध्यमातून कन्नड तालुका चांगल्या प्रकारचा अनबाल छान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हा जो रोड आहे सिमेंट रोड, हा सुद्धा खरात पाटलांनीच केलेला आहे, यांच्याच कंपनीने केला आहे. आणि कुठेतरी आम्हाला अभिमान वाटतो, ज्या ज्या ठिकाणी 20 वर्ष रोड होत होते त्या त्या ठिकाणी खरात पाटील यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना, रविसारख्या कार्यकर्त्यांना, भुजंग साहेबांसारख्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून आणि आपल्या भागात विकास कसा होईल त्या माध्यमातून कागदपत्र कसे तयार केले जाईल, त्या माध्यमातून आपल्या भागाची माहिती शासनापर्यंत कशी पोहोचल्या जाईल या माध्यमातून या खरात कंपनीने आम्हाला मार्गदर्शन केलं. तेव्हा कुठे आम्ही रात्रंदिवस भागाची व्हिडिओ टाकत होतो, असं व्हिडिओ निघत नव्हते. हे त्यांना सर्व आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या भागामध्ये रोड बनवण्याचं काम चांगलं कोणी केलं असेल आणि नवीन त्यांना मंजुरी आणण्यासाठी मार्गदर्शन कोणी केलं असेल तर खरात पाटील या कंपनीने केलेलं आहे. हे त्यांचं काम आहे. तुम्ही एक ध्यानात ठेवा, एखादी कंपनी सहज उभी राहत नाही. ती कंपनी उभं करण्यासाठी त्यांना रात्रंदिवस मेहनत घ्यावं लागले. माधवराव, स्वर्गीय माधवराव भाऊ खरात साहेब यांनी त्यांच्या परिवाराला कुठेतरी या देशामध्ये आपलं अस्तित्व उभं राहण्यासाठी कुठेतरी कार्य करावं असं स्वर्गीय माधवराव भाऊ खरात साहेबांनी आणि त्यांच्या बंधुवांनी एक मोठं कंपनी उभी केली. ती कंपनी आज नावारूपाला आणली. एक छोटंसं वृक्ष त्यांनी लावलं होतं, मोठं झाड करून आज या आमच्या परिसरामध्ये कुठेतरी छत्रछाया देऊ लागलेली. आज तुम्ही चिंचोली लिंबाजी ते आडगाव फाटा रोड पकडा का तुम्ही चिंचोली लिंबाजी ते लागतपर्यंत रोड पकडा, हे सगळं देणं खरात पाटील कंपनीचं आहे. खूप खूप धन्यवाद. खरात पाटलांनी अशा प्रकारचे काम केलं, हे काम पुढे असंच चालत राहो. त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra. या.